News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. सीना नदी ते गाडगीळ पटांगण बंद पाईप गटार कामाचा शुभारंभ. खासदार सुजय विखे यांच्या निधीमुळे शहरातील अनेक विकास कामे पूर्णत्वास. महायुती सरकारच्या काळात अनेक विकास कामे मार्गी लागली आहेत. अनेक वर्षांपासून या भागामध्ये पावसाच्या पाण्यामुळे नाल्याचे स्वरूप प्राप्त होते. बंद पाईप गटारीच्या कामामुळे नालेगाव भागातील गटारीचे पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल. खासदार सुजय विखे यांच्या निधीमुळे हे काम पूर्णत्वास येत आहे, असे प्रतिपादन भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी केले. खासदार सुजय विखे यांच्या विकास निधीतून नालेगाव गाडगीळ पटांगण येथे सीना नदीपासून नालेगाव गाडगीळ पटांगणपर्यंत दोनशे साठ मीटर बाराशे व्यासाची बंद पाईप गटार कामाचे उद्घाटन भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, प्रदेश सदस्य वसंत लोढा, नगरसेविका सोनाली चितळे, माजी स्थायी समिती सभापती गणेश कवडे, संतोष गेनप्पा, अजय चितळे, मयूर बोचुघोळ, सरचिटणीस प्रशांत मुत्था, संजय वल्लाकट्टी, राजू आवटी, बाळासाहेब खताडे, रामदास क्षीरसागर महाराज आदी उपस्थित होते.
खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून अ, सीना नदी पासून दोनशे छप्पन मीटर अंतरापर्यंत बारा फुटी स्ट्रॉम वॉटर गटर लाईन टाकण्यात येत आहे. या कामासाठी नगरसेविका सोनालीताई चितळे आणि भाजपचे आमचे ज्येष्ठ नेते वसंत शेठ लोढा, आम्ही दोघांनी या ठिकाणी पाठपुरावा केला होता. त्या प्रयत्नातून हे काम आज या ठिकाणी मंजूर झालेलं आहे आणि दसरा झाला की दुसऱ्या दिवशीपासून या ठिकाणी त्या कामाची सुरुवात होणार आहे.
आज या ठिकाणी खासदार माजी खासदार सुजयजी विखे यांच्या प्रयत्नातनं या भागातला फार मोठा प्रश्न होता. संपूर्ण नगर शहराचं पाणी हे आनंदी बाजार आणि नालेगाव यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाळ्याचं पाणी येतं आणि त्यामुळं कमरे एवढं पाणी जर मोठ्या प्रमाणात पाऊस पडला तर या सगळ्या भागातली फार वाईट अवस्था होती. हा जो विषय आहे हा गेल्या काही वर्षापासूनचा विषय आहे. या विषयाच्या बाबतीत आम्ही माजी खासदार सुजय विखे यांच्या मागं लागलो की बा या ठिकाणी हा पाण्याचा जो पावसाचं पाणी येतं हा कायमचा प्रश्न मिटला पाहिजे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातनं या भागातल्या आमच्या नगरसेविका सोनालीताई चितळे, मी स्वतः, बाकीचे आमचे कवडे नगरसेवक कवडे, नगरसेवक गेनप्पा या सगळ्यांनी आम्ही प्रयत्न केला आणि ह्या प्रयत्नातनं आज त्या कामाचा शुभारंभ सीना नदीपासून तर नालेगावच्या या गाडगीळ पटांगणाच्या कोपऱ्यापर्यंतच्या कामाचा शुभारंभ आज झालेला आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.